हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी चालले खार दांडा मार्केट. तर खार दांडा मार्केट कुठे आहे ते आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर माझं ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर चला, मी तुम्हाला आता खार मार्केटमध्ये भेटते.
तर गाईस, मी आता आलेले खार दांडा मार्केट. तर गाईस, हे आहे खार दांड्यामधले दांडेश्वर शंकर मंदिर. खार दांड्यामध्ये दोन मंदिर प्रसिद्ध आहेत, एक राम मंदिर आणि एक दांडेश्वर शंकर मंदिर. तर आता पुढे जायचं आहे. तर इथे मी काही घरची वस्तू घेतली, ते घेऊन आता मला मच्छी घ्यायला जायचं आहे. आता मच्छी होलसेलमध्ये मच्छी कुठे भेटते ते तुम्हाला आता दाखवते. तर ह्या ठिकाणी भेटते होलसेल मच्छी. तर ही मावशी आहे, तिच्याकडे मी नेहमी मच्छी घेते. तर तिच्याकडे मी कोलंबी घेतली आणि तिच्याकडून आता कोलंबी घेऊन घरी जायला निघालेले आहे. तर इथे 50 रुपये, 100 रुपये असं वाटा आहे मच्छीचा. जशी आपण घेऊ मच्छी त्याच्यावरती आहे. छान इथे मच्छी भेटते, सर्व प्रकारची मच्छी भेटते. तर आता निघूया घरी जायला. तर पाहू शकता. तर गाईस, ही ज्या ठिकाणी मच्छी भेटते ती खार दांड्यामधल्या खल्यावरती भेटते होलसेलमध्ये. आणि मच्छी मार्केट दुसऱ्या ठिकाणी आहे, पण ही खल्यावरती जी भेटते ती होलसेलमध्ये भेटते. तर आम्ही इथे येऊन मच्छी घेऊन जातो. तर आता आपण निघूया घरी जायला. आता मच्छी घेऊन झालेले, तर आता आपण निघूया घरी जायला. तर गाईस, छोटीशी व्हिडिओ बनवले, कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.